बाबल्या तिकडे दाखव, तिकडे दाखव आमचं बाबूल बघ बाबू. ते कर भेट माझ्याकडे.
मी ना माझं क्लिप.
आलं माझं बाबू, आलं ते, आलं ते. हे काय आहे, हे काय आहे? ही कुठची अंगात मस्ती आली आहे? आ काय बाबू, सकाळी उठला का उशी घेऊन फिरणार? आ सकाळी फिरलास ना तू, परत का घेतलीस उशी ती? चालला, त्याला वाटलं काय मी घेऊन जाणार आहे. गोल्डन इकडे ये. आलं माझं गोल्डन, ये म्हटल्यावर येतोच. किती गुणी पोरगा, किती गुणी पोरगा. चालला परत. गोल्डन, गोल्डन, गोल्डन ये ना बाबू. तिथं राहिलं यार. ये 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 ये. अरे अरे अरे, आला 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 आला. गोल्डी माझी ती, गोल्डी माझी ती. अय क्लिप देते मी, ते उशी दे. क्लिप घे आणि उशी दे. बघ चांगली ऑफर देते तुला. इकडे ये गोल्डन, इथे ये, इथे ये आधी ये. तो बघ येऊन राहिला. ये आधी ये. आलं माझं बाबू. ती सकाळी ती चादर घेऊन फिरत होता, आता ही उशी इकडे दाखवते मी तुला, ऑफर देते. ही बघ, हा क्लिप दे, क्लिप घे, क्लिप घे आणि ती उशी दे. थांब <laughs> डांबीस क्लिप घे. हा बघ इथे ठेवला, बघ इथे ठेवलाय तो घे आणि उशी दे. नाही नाही नाही. सुटी वरती चढली आहे, वरती चढली नाही ती. आम्ही तिला वरती, तिला जायचं होतं ना वरती, तिला झोपायचं असतं वरती जाऊन, तर मग तिला मी वरती सोडला. आता तिची झोप वगैरे झाली आहे. सकाळी टेरेसवरून मॅडम फिरून आलेले आहेत. अजून काही अंग बिंग काही पुसलेलं नाही आहे, थोडंफार पुसलेलं, पण ती आता गोल्डनला बघते. हा बघा गोल्डन इकडे आहे ना, तर ती गोल्डनला बघते. ए गुड्डू, झाली झोप? ती म्हणणार मला गोल्डननेच उठवलं नाही. काय चाललंय गोल्डन तुझा दंगा किती चाललाय रे, किती चाललाय रे दंगा तुझा, नुसता दंगा करत असणार आहे. कुठं चालला तू? ते बघा बघतीये कशी ती. ए चल खा दे मला उशी, चल दे. चल जाऊया ना आपण, जाऊया ना. ए चल चल जाऊया आपण, चल चल. उशी पकडणार होती मी, उशी पकडणार मी, उशी पकडणार. माझी स्वीटी बघ, माझी स्वीटी बघ कशी ती. ए बाबू, ऊ आहे ऊ आहे ऊ आहे. चल स्वीटी आपण जाऊया. गोल्डन राहू दे, आपणच जाऊया.
चल स्वीटी, चल ये पटकन ये, चल जाऊया आपण. चल मी पर्स घेते, आपण जाऊया. गोल्डन राहू दे इथे. आम्ही चाललो, आम्ही चाललो, आम्ही चाललो. <laughs> कुठे कुठे जाऊतोय, जागा नाही आहे तरी पण. चल आम्ही चाललो. चल मी पर्स काढते, आम्ही चाललो. मी पर्स घेते, पर्स काढते. आता तो धावत कसा बघायला आलाय बघा. आम्ही चाललो. मी पर्स काढली आहे तर राह, तुला नाही नेणार, तू ऐकत नाहीस ना आमचं. चल स्वीटी. अरे अरे पर्स नको घेऊ, ती पाडणार आहेस रे बाबा. ए गोल्डन पर्स नको, पर्स नको. गोल्डन चालला जा, पर्स घेऊनच चालला. पर्स नको घेऊस. गोल्डन पर्स नाही घ्यायची, पर्स नाही घ्यायची गोल्डन, असं नाही करायचं तू. दे मला पर्स, पर्स मला दे, नखरे नको, नखरे नको. गोल्डन पर्स दे. बघा कशी पर्स माझी प हे करतोय ते, फा-, फाडूनच टाकती. मला देशील ना नंतर नवीन घेऊन? मला देशील ना नंतर नवीन घेऊन? तू देणार आहेस ना? बघा बघा हा क्यूट गोल्डन बघा, माझी पर्स सगळी तोडून फोडून टाकती, टाकती तोडून. मी चालली आहे ना म्हणून त्याला राग आलाय. कुठे चालली, कुठे चाललीस मला टाकून, कुठे चाललीस मला टाकून, म्हणून राग आलाय. बघा किती राग आलाय तो. त्याच्यातलं काय इम्पॉर्टंट असेल ना तर तू हे करून टाकणार आहेस, वाट लावून टाकणार आहेस, तोडफोड करून टाकशील. झालं झालं तुझं? काय आलं तुला पाहिजे आहे? तुला पाहिजे आहे गॉगल पाहिजे आहे? तू घालणार आहे, घालणार आहे. तुला आणूया, दुसरा आणूया तुझ्यासाठी, आणूया का आपण? तू ठेवणार नाहीस, तुला जुने द्यायला पाहिजे. थांब थांब रे बाबल्या, तिकडे दाखव, तिकडे दाखव आमचं बाबुलू बघ, बाबुलू. गोडी इकडे इकडे. अरे असा लावूया, असा लावूया, असा लावूया. आता दाखव, तिकडे दाखव, तिकडे आले आले गोल्डन, आमच्या गोल्डन गोल्डन काढतोय. गोल्डन काढायचं नाहीये, असं लावायचं आहे. बघा बघा आमचं गोल्डन बघा, गोल्डन बघा, गोल्डन. अरे बाबू म्हणजे ते वरती लावू, डोक्यावर लावू, डोक्यावर लावते. असं राहा, असं राहा. हिरो दिसतोयस ना, आंघोळ बिंघोळ केली आहेस ती. हा असं लावूया. गोल्डनचा गॉगल, गोल्डनचा गॉगल. अरे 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 टाक टाक, खाली टाक, खाली टाक. असा असा ठेव, असं ठेव. नको तुला, नको तुला, नको तुला, नको. तो घेऊया आपण, हं, घेऊया आपण, हं. तुला असं लावूया, अशा लावूया, अशा लावूया, अशा लावूया, अशा लावूया, अशा लावूया.
अरे वा, आमचे गोल्डन साहेब आहे. तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. ओ, गॉगल खाली काढलं तू, खाली काढला. असा ठेवायचा. अरे वा, डोळे. दुसरा घेऊया, दुसरा. हा ठेवूया आपण. हो ना, ठेवूया ना आपण. हा हा नको घेऊया आपण, नको घेऊया. ठेवते मी. हा, तुला नाही आवडला ना? ते चावायचं नाही रे बाबल्या. अरे बाबल्या, ते चावायचं नाहीये. ठेवून दिला मी, कळलं? ठेवून दिला.
काय रे गोल्ड
पुसका ढकलतोस का मला? म्हणजे तू उठ, तू बसणार आहेस मोठं साहेब वगैरे.
उलटा राहिला.
माझ्या पाठी राहिलाय म्हणजे काय? तिला बरोबर ढकलता येईल का? आपण बसलं साहेब वगैरे.
नीट राहा, नीट राहा, आम्हाला पण बसू देत नाही.
किती जागा अडवतोस? साहेबगत बसलाय आणि काय मोठा अगदी.
काय करणार काय?
जा पुसक्या.
आता अधिक येणार जवळ हा?
माझ्या ह्याच्यात यायचं नाही तुम्ही दोघांनी, तिकडे बसा जा.
थांब. जाणार तुझ्याकडे जाणार. थांब, पोटावर पाहिजे तुझं.
माझ्याकडे यायचंच नाही. गोल्डन लय डांबीस आहे.
आता बघ, अरे
जा, त्यालाच काय ते कर भेट. माझ्याकडे
काय असं?
मी नाही, माझे क्लिप नाही काढायचे. गपरा पाठी हो.
नीट राहा, नीट राहा.
का जा ना गोल्डन, तुझा बस जा खाली. खालीच बरा असतो याच्यापेक्षा. येडा गोल्डन, येडा गोल्डन.
टीव्ही बघतोय आता.
मला नको हे करू, गपरा. मी नाही काय करत आहे, तो काय तो करतोय.
मागे राहा.
तो तुला हात लावतोय, मी थोडी लावतीये.
झालं, पडलं.